तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप बघा स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, थंडीचा दिवस आहे, तर आज जरा आबाळ आलं आहे बघा असं. पण काय झालं, ह्यांनी गारवा जरा राहिला आहे. दिवस उगवल्यावर असं आबाळ आलं ना तर मग गारवा राहतो, कारण थंडच निघून जात नाही. सूर्यप्रकाशच खाली येत नाही ना जमिनीवर. सूर्यप्रकाश जवळ जमिनीवर येत नाही तवर थंडच राहते. मग आज जरा तसंच राहिलं आहे जरा. आता गावात जाऊन यावं म्हणलं होतं, ऊन पडलं आहे जरा. आज रविवार आहे. ही टीम आपली इकडं बाहेर पटांगणात आहे. बरं, येतो मी जाऊ ना. हां, तर मंडळी आता निघालो मी कुर्डवाडीला. सुचिता आली, तिला आणायचं आता.
आणायला जा. बसा येईल का बॅग असेल त्याची?
नाही थांब की, काय करायचं, बॅग ही असते तिची. येतो घेऊन मी तिला, तू नको काळजी करू.
कवाच कवाच म्हणत नाही मी जातो. आज कसं म्हणतोय रे? हा, आम्हाला काय म्हणतोय माहितीये का?
हां,
बरं झालं आता 2 महिन्याचा कडता काढाय आली.
माराय वय तिला.
हा.
बरं, मार मार मार. हे यार काय लावलंय तुम्ही कालवा? हा,
जा जा, मी टाकते खायला त्यांना.
त्यांना खायला टाक. इथं बादली पैसे आलं की त्यांचा कालवा उठतो.
हा, अंगावर उड्या टाकते ती मला काढायलाच नको वाटतं.
त्यांना बादली पैसे. हां, आई आमची लागली ताक करायला. आई ताक बोर कुठं आणली काय?
मग ते तुम्ही काल म्हणलेला खरं आहे का पण?
तिथली तर त्या दिवशी झाली तिथली.
कुठं ना? मी इथं केली होय. बरी आहे ती अगं बोर तिथली, चांगली आहे ती.
त्या ह्याची
होय होय होय.
हा,
काय बावड्याच्या बांधाची.
हां,
तसं ना हो.
गाजर बी आणले तिकडे.
आता घेतली गाजर 1 किलो.
दिशे आहे ती.
नाही नाही, टाइम लागत तसं नाही. मग काय लगेच काय होणार आहे का? बसायला याला टाइम लागतो.
ट्रॅक्टर आला तिकडे नांगरायला.
आलाय होय.
हम्म,
बरं, कसं आहे एकर नांगरट?
काय असेल ते असेल, मी नाही विचारलं.
पोलीस ते नव्ह, ते रानाचं काय झालंय म्हणलं.
आणि जावं लागेल मला. मी सांगितलं पण म्हणलं आता येऊ पटकन गावात जाऊन आपलं सहज. आज जाणार आहे तिकडे. पेरला होता तू?
बर बर बर.
थोडा राहिलाय. कसं राहिलाय?
चाल होय होय.
ती वरण नळी निसटली मकाची, खाली सगळं तिथं खोलग्यात पाणी आलं.
हम्म हम्म,
ते चांगलं बरंच एवढं घरा एवढं रान राहिले.
बर.
आता ती वाळल्याशिवाय काय तिथं पेरावर काय.
ती घे तेवढं करून मग.
वाळलं म्हणजे मग तेवढं पेरते जरा, हडपलं म्हणजे.
बरं, जुंधळ्यात कुंभ आहे का?
बघावं लागेल अरे, हुडकावं लागेल.
दिसला नाही का?
कुठं तरी एखादा हाय काय की असं वाटतंय.
होय हो, कुंभ आहे का जुंधळ्यात?
बघावं लागेल रे हुडकून. एखादा एखादा काय खुरपलंय का काय केलंय त्याला, काय नाही केलं.
एवढं नाही रे जमत त्यात.
नाही ना.
हाय ते पण इतकं नाही असं दाट. एखादा एखादा मिळायचा तुला.
बरं,
आली का? सावकाश फरशी तुकडा खाली. मग कसं झाला प्रवास?
झाला चांगला.
काय आणलं?
काय सांग?
तांदूळ आणलं ते तू सांगितलं तांदूळ, जरा श्रीखंड आणलं तुला.
बर, वाट बघू नाही
हा
अगं पकड की बॅग तरी ग.
बापू, घे की ते.
ती बघत बसलाय नुसता वाट्या.
ती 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 तिला कवा त्रास होतोय तीच बघायचंय त्याला.
कसं वाटतंय हो.
हा अरे 5 किलो तांदूळ आहे ती की त्याच्यात लागला सांगायला. चला बघू इकडे बॅग हे घेते मी.
अगं थांब आता मी ठेवते आतमध्ये. चल.
ठेवते का? बरं, चल इथली बॅग घेते मी दुसरी खालची. ती म्हणते ना ही बाई कोण आली, ही कोणतरी वेगळंच आलं आहे का नाही रे म्हण्या नामा? कसं वाटतंय बाय घरात? बायो
चांगलं ते सगळं भरलंय.
भरलंय भरलंय घर भरलंय का नाही ग? हळूहळू हळू आता संक्रांत झाल्यावर रिकामं करायचंय आपल्याला. <laughs> निघून गेला.
ते बघ आलं की त्याला उंची बघू उंची बघू,
हा उंची बघू, हाईट बघ हाईट बघ हाईट बघ.
हाईट किती आहे काय किती आहे, हातपाय धुवून घे.
चल की फ्रेश हो आधी, उठ जेवण करू. अगं तुझ्यासाठी आम्ही दोघं पण थांबलोय जेवायचं माहितीये का?
चल चल, मला भूक लागली.
भूक लागली ना मग चल फ्रेश हो चल. वाट बघू नाही तुझ्या संग मस्ती करायसाठी. कधी येते कधी येते मेसेज ठेवतोय काय <laughs> वाटणे तू आहे तरी नुसता मेसेज ठेवतोय
मी जातो तेवढं.
घरात बेत येते काय?
घरात. मग
कुत्री त्यांना काय करत नाही का?
नाही ती करत काय. आज बापू घरी आहे बघ, सगळ्या कपड्याचा धिंगाणा करून टाकलाय घरी.
कसं काय त्यांना?
कशाच
मग काय इकडे कपडे टाक तिकडे कपडे टाक.
काय करत नाही ते घरात?
नाही तसं नाही करत ती काय कुत्रे येतोय डवजल्यावर. <laughs> आपली छोटी फुलं होती त्याला, पिल्लं छोटी होती दवा ना पहिली, ह्या कुत्र्यासने नाही कुणी तसं केलं.
कुत्रा थोडं असंच इकडे.
असं थोडंसं बोट लावलं तर ती गुरगुरायची की नाही.
आपली मणी बी अशीच होती ना ग?
हाय की मध्ये बाहेर
मनी हा अशीच होती, मनी पण अशीच होती. मनी मोठी झाली नाही ग.
बाहेर
नामा आपली ही बी मनी मोठी व्हाय नाही, नामा चांगला दिसायला लागलाय. चल फ्रेश हो, जेवण करायचंय. वरण फोडणी द्यायचं राहिले.
दे तेवढं मग.
तू फ्रेश तरी हो की आधी, चल.
दाब पाय माझे दाब.
हा दाब रे पाय दाब.
अरे चल की.
गेलं निघून. काय झालं काय झालं?
म्हणजे असं करून मी दिली एक लात.
झाली बघा यांची भांडणं चालू. बास बास, मध्ये इकडे यायचं नाही, माझा स्वयंपाक चालू आहे.
बचाओ बचाओ मेरे को बचाओ.
केळं खा. हो इकडे ठेवलंय ते बघ, पिकले कसलं भारी पिकले.
काय बाई, बरं आहे का?
ओ भाई, कसला भारी कलर आलाय.
ह्याला म्हणते ते खाण्याची आवड.
दाबड.
येड
ए बंद कर.
माझ्या अगं हात पाय तोंड धुतलं नाही मी.
खा की. तुला म्हणते फ्रेश हो तर तू बसली उगाच.
I I I.
हा काय झालं?
काय नाही काय.
आई ते महाग महाग फिरतंय.
जाऊ दे तिला, फ्रेश होऊ दे की, उगा त्रास देऊ नको. आणि कडीपत्ता सांगितला मी, वरण फोडणी द्यायचं राहिले, कडीपत्ता घेऊन ये.
पटकन.
हिरवी मिरची बी आण पटकन. हो ह्याच्यात दिसतंय सगळं, हो ह्याच्यात दिसतंय सगळं.
बाय.
तर रान नांगरायचं चालू आहे आणि ट्रॅक्टर आलाय, नांगरून घेऊ आपलं, कारण नांगरल्यावर जरा बरं असतं, रान बी नीट राहतं, तण कमी येतं. पण वरची वर तणच वाढायला लागले, या चिपकाट्याचंच गवत लई द्यायला लागले रानात. जेवढी जशी जमिनीची सुपीकता जास्त तेवढं तण पण जास्त येतं बरं का रानात. सुपीकता म्हणजे जैविकपणा जास्त तेवढं तण पण चांगलं येणार, उगवण शक्ती चांगली म्हणायचं रानाची. बघ लागलं मागं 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 पळायला, एका वळीत सगळं बगळायचं बघा. प्रत्येकाने आपापली जागा धरून ठेवलेली आहे, ज्या त्या जागेत ज्याचा त्याचा हक्क आहे. तिकडनं जी सुरुवात आहे ती अलीकडपर्यंत सगळं बगळं दिसतंय, एका वळीत आहे ते सगळं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 आणि पलीकडे 2 14 बगळं आहे. आणि बाकीचं पक्षी कोतवाल ही काळी चिमणी त्या बी 10-15 आले ते.
The next day.
सकाळ सकाळची वेळ आहे आणि या दोघांचं चालू झालं परत. मी म्हणतो जरा थोडंसं व्यवस्थित, आता दोघं मोठं झालंय तुम्ही आता.
त्याला सांग की उशीर झाला तर उरक नाही.
आता तुझी शाळा आहे तर तू जा किती आले जरा रिलॅक्स तिच्या संग. कशाला
आतापर्यंत माझं दोन लेक्चर झालं असतं तिथं.
2 लेक्चर होते झाले असते का?
मग काय दोन होते तर.
बर, तू तर तुझा अभ्यास बघ बाबू.
मी उठलंच नाही अजून इथं.
आंघोळ केली का नाही का तशीच पॅन्ट शर्ट घातलंय? दिवस उगवून वर आलाय आता शिक. नाही आंघोळ केली त्याने.
अरे माझ्याकडे
तिकडे ठेव की बाबा, तुझं आहे ना ते, मग तिकडे ठेवावं. तिच्यापाशी काय आहे तिच्याच
कॅमेरा चालू आहे म्हणून तिकडे गेला नाही तर ती तिच्या डोक्यावर पडला.
नाही. मग काय, म्हणूनच मी चालू केलं, म्हणलं दाखवावं ह्यांचं जरा, म्हणजे ह्यांना जरा वाटेल.
करतंय.
हां, उरकून घे.
आता बसले ग बघ कॅमेरा समोर. तू खडा करतोय.
कशाची भाजी चालू आहे आता?
बटाटा वाटाणा मिक्स केलंय.
बटाटा वाटाणा. बरं, वाटाण्याची भाजी चांगली आहे. मिक्स आहे का? Mix veg. बरं, दिवस उगवून वर आलाय आताशी, खिडकीतनं दिसतंय.
अरे
आणि चपात्या चालू आहे त्या. माझी काय अजून आंघोळ झाली नाही, काय नाही.
काय गरम पाणी देते मी.
पाणी कर जरा थोडं गरम प्यायला, जर बरं वाटतं थंडीच्या दिवसात.
पातेलीत घे वरच्या त्या.
तरी आज आबाळ आले, आबाळ आल्यामुळं
त्याचा कशात तोडताय जरा.
नाही नाही, जरा थंड कमी आहे आबाळ आल्यामुळं.
आज लई कमी.
हां,
तिकडे ठेवते पटकन, म्हणजे मला चपाती भाजायचं.
कर गरम पाणी जरा, मला प्यायचं आहे. सकाळ सकाळ कोमट पाणी पिल्याला चांगलं असतं बरं का, म्हणजे बरं वाटतं जरा.
येतात होतं मारते.
गेलं बघा तिकडे जाऊन आलं खोड्या करून.
वातीचा त्रास, पित्ताचा त्रास, त्याला किती वेळा सांगितलं तरी त्याला समजा नाही. पुढल्या वर्षी गेलं ना ते बाहेर शिकायला, मग कळल का ग.
मग कळत. हम्म.
हां, मग कळल काय असतं नेमकं, कसं राहायचं असतं. होय, त्या कुठं बाहेर राहणं संयमी संयम लागतो लय. ह्याला मला नाही वाटत की महिन्यातच दादा मला नको, मला यायचंय असं होणार आहे 100%.
मग काय होईल होईल.
आई ग मला तुझी आठवण येते, मला येऊ दे इकडं, मला नको असं होणार आहे, असं वाटायला लागलंय मला. आहे का नाही?
नाही नाही म्हणायचं, नाही म्हणायचं.
हा
स्टार्टिंगला नाही होणार, परत होईल.
होईल ना नीट? याला कितीतरी सांगितलं तरी काय नाही.
तिकडे जाणार आता परत वापस येणार, परत मारून जाणार मला इथनं. आला तर आलाच.
त्याचं उरकून घ्यावं, तुझं दप्तर भरावं, तुझं सगळं उरकून घेतावर.
हाय.
हा
पाणी बॉटल भरावी, टिफिन भरावा.
भरतो भरतो भरतो, आरामात भरायचं असतं काम.
हा, मग
की कवाच भरत नाही बाई, टिफिन कधीच भरत नाही, मीच भरती.
मग डबा धुतला का तुझा त्या दिवशी जागा?
हाय की धुतलंय.
हा, नाहीतर ती तसाच त्या दिवशी तर मग काय, आता 2 दिवस आजारी होता, शाळेत गेला नाही, शनिवार आणि शुक्रवार, गुरुवारचा डबा असेल त्याचा, दिला की धुतला का नाही?
त्या दिवशीचा. नाही धुतलाय धुतलाय. करतो तसा ती, तसाच दप्तरात ठेवतो.
तसंच ठेवतो दप्तर त्याच्या बॅगमध्ये. मग काय करायचं,
किती पण ओरडा त्याला, किती पण ओरडा.
किती बी ओरडा आणि काय बी करा.
आपणच काढू का?
म्हणून त्याला डबल डबा केलाय. म्हणजे आता घासला का नाही दिला की त्याने काढून दुसऱ्या दिवशी डबा ती द्यायचा, चांगला सुकतोय तोवर.
चला, पाणी झालं का गरम?
पाणी गरम झालं.
कोमट पाणी प्यायला खरंच बरं वाटतं, लय फायदेशीर आहे कोमट पाणी, पित्तासाठी बी चांगलं आहे, पित्तासाठी चांगलं आहे.
बाप्या म्हणते माझ्यासाठी आहे म्हणलं.
पी की तू पिऊन शिल्लक राहिलेलं मला दे बाबा. पी आधी पी, ए दे का ते गरम पाणी होत नारड्यात त्याच्या.
एवढं पेणार आहे का ते? एवढं पेणार आहे?
एका ग्लासपेक्षा वर येईल.
गाल पुसती, पीठ लागले.
कोणी लावलंय?
मी खोड्या करत होता म्हणून
हा,
कवा?
असं असं केलेलं बघा.
तुला माहित आहे का?
नाही तसं.
नाही, सवय झाली रे मला, तुम्ही लय मारता म्हणून.
हो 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 हो.
हा.
कुठं बोलला, कुठं बोलला?
त्याचं लक्ष नाही ना जाग्याला, लक्ष नाही जाग्याला. त्याच्यात थोडस गार पाणी बी घे.
नाही, ती पातील.
बस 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 बस.
कारण
इसलिए अच्छे काम करने होते हैं.
हा, एवढं लय होईल ती सुद्धा मला.
हा.
नाही, लई इतकं पण नाही गरम झालं, त्यात घ्या थोडंसं.
हा. नाही, ती ओतायला लागला, लय झालं पाणी. एवढं गरम काय, तोंडाला भाजल की.
कोमट पाणी.
बस झालं, गार पाणी घेऊ आणि पिऊ आता.